शेतकरी मित्रांनो, ऊस शेती करत असताना पहिल्या पंधरा दिवसामध्ये अजिबात म्हणजे अजिबात तुम्ही ह्या चुका करू नका. शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीचे पहिले पंधरा दिवस म्हणजे आपलं जसं घराचा पाया घालतो तशा पद्धतीनं पहिल्या पंधरा दिवसामध्ये महत्त्वाची कामं करावी लागतात. आणि असं आणि तसं आम्ही कायम सांगत असतो तुम्हाला की फक्त शंभर दिवस आपल्याला ऊस शेतीमध्ये काम करायचं आहे, राहिलेले दिवस निवांत राहायचे आहेत, पण ऊस शेती कमी खर्चामध्ये शंभर टक्के जास्त उत्पादन आपल्याला काढायचं आहे. तर हे करत असताना काय चुका करायची नाहीत आणि काय काळजी घ्यायची आहे ह्या बाबतीत आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर बघत असतील त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून आमचे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला कळत राहतील. ह्या माध्यमातून आपल्याला जे काही टेक्निकल सांगायचे तुम्हाला तेही सुद्धा सगळं चांगल्या दृष्टीने कळत राहतील. शेतकरी मित्रांनो, ऊस शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की बाबा रोपं लावायचे आहेत का कांडी लावायची आहे, हा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तुम्ही शंभर टक्के तो बघा. पण जास्तीत जास्त आपलं म्हणणं काय असतं की बाबा रोपं लावा, जेणेकरून पटकन आपल्याला पुढं चाल मिळत राहते आणि काम करायला सोपं होत जातं. पण त्याच्या आधी बऱ्याच वेळेला असं येतं की बाबा लोकं तणनाशक मारायला सुरुवातीचं कोणतं मारायचं का नाही ह्या कन्फ्युजनमध्ये असतात. तणनाशक मारून रोपं लावायची का रोपं लावल्यावर तणनाशक मारायचं, हे बऱ्याच लोकांच्या डोक्यातलं खूप कन्फ्युजनचा भाग आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला क्लिअर करतो. जर का आपण आता ऊसाची रोपं लावणार आहे, रोपं लावायचे जर का तणनाशक मारायचं असलं तर मीरा एकाहत्तर, राऊंडअप, पॅराक्वाट हे कुठलंही तुम्ही तणनाशक मारू शकता आणि तेल मारल्यानंतर तुम्ही रोपं लावू शकता. ह्याचा फायदा काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. जर का शेतामध्ये पूर्ण तणकट असेल, कारण काय होत असतं काही वेळेला आपण शेत पूर्ण पद्धतीने नांगरून घेतलेलं असतं, पूर्ण व्यवस्थापन करतो, सरी पाडतो, सगळं पाडतो, पण अचानक एखादा पाऊस येऊन जातो आणि त्यामध्ये जे काही बिया वगैरे पडलेले असतात त्याचं सगळं तणकाट उगवत असतं. मग आपण काय करतो की आहे त्या तणकाटामध्ये लावायला बघतो आणि ला-, लावण झाल्यावर पहिल्या पंधरा दिवसामध्ये मग तणनाशक मारू काय बायका घालू, कारण का आजच्या घडीला बऱ्याच ठिकाणी कामगार मिळणं हा खूप मोठा प्रॉब्लेमचा समस्येचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हे कायम कन्फ्युजन होत असते की बाबा तणनाशक मारू का नको, न मारता लावणं हे तुमच्यासाठी घातक आहे. तुम्ही मारू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलं की बाबा मीरा एकाहत्तर आहे, म्हणजे हे मा-, मी टेक्निकल नावं किंवा मार्केटमधली फेमस नावं सांगत आहे तुम्ही, त्या पद्धतीने तुमच्या इथं जे काही गोष्टी अवेलेबल होतात त्या गोष्टीचा वापर करून तुम्ही लावला केला तर शंभर टक्के काही अडचण नाही. पॅराक्वाट आहे, मीरा एकाहत्तर आहे किंवा राऊंडअप आहे, हे कुठलंही मारायचं आहे. एकरी एक लिटर लागतं आपल्याला प्रमाण, एक लिटर पूर्ण शेतावर मारला तुम्ही तर सगळं तुमचं जळून जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लावला तरी चालतं, तिसऱ्या दिवशी लावला तरी चालतं, कारण का हे जी काही औषधं आहेत हे सिस्टमिक काम करतात. जे तणकाट आहेत त्या तणकाटाच्या सिस्टीममध्ये जातात आणि ते तणकाट नष्ट करतात. पॅराक्वाट पण सेम तसंच करतं, पॅराक्वाट जेवढं कॉन्टॅक्टमध्ये येतं तेवढं मारतं आणि बाकी सगळं क्लिअर करतं. ह्याच्यामुळं नवीन रोपं लावण्यावर कुठेही इफेक्ट पडत नाही किंवा काही आपल्याला त्याचा प्रॉब्लेम होत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये काय काळजी घ्यायची की बाबा रोप लावत असताना पूर्ण रान सगळं आपलं स्वच्छ असलं पाहिजे आणि त्या रा-, रानामध्ये आपल्याला लावण करायची आपल्याला. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाबा लावण करत असताना बरीच लोकं आता नवीन पद्धत काय झालेली आहे की बाबा कामगार मिळत नाहीत, हा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. ह्या वर्षी ऊसाच्या बाबतीत जेवढे काही आपण व्हिडिओ बनवणार आहे किंवा ऊसाच्या बाबतीत जे काही आपल्याला सांगायचं आहे तर ह्यामध्ये जास्तीत जास्त आमचा उद्देश आहे की बाबा ज्या भागामध्ये कामगार मिळत नाहीत किंवा कामगारांचा प्रॉब्लेम जास्त आहे त्याला फाटा देऊन आपली ऊस शेती कशी सोपी करता येईल आपल्याला आणि त्यातनं काय मार्ग काढता येईल ह्यावर आपला जास्त भर असणार आहे. मग आता ट्रेंड काय चालू झालेला आहे की नवीन की बाबा रोपं ज्या नर्सरीमधनं घेतोय ते नर्सरी दादा आपल्या इथं रोपं आणून लावून देतात. अतिशय चांगली गोष्ट आहे, कन्सेप्ट चांगला आहे. ह्या माध्यमातून नर्सरीचा रोजगार चांगला होत आहे आणि दुसरं महत्त्वाचं की बाबा काही आपलं प्रॅक्टिकली काम खूप सोपं होत आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की बाबा त्यांना ओलीत खड्डे मारता येत नाहीत किंवा ओलीत रोपं लावायला प्रॉब्लेम जातं, त्यामुळे ते काय करतात की पहिला खड्डे मारून घेतात, रोपं लावतात आणि परत पाणी सोडायला लावतात. योग्य पॅटर्न आहे, पण ह्यामध्ये महत्त्वाची काय काळजी घ्यायची की थोडी तरी ओल आपल्याकडे असली पाहिजे. जर का तुमच्या इकडे ड्रीप इरिगेशन आहे तर शंभर टक्के तुम्ही वाळ्या मातीमध्ये लावा रोपं आणि लगेच ड्रीप चालू करा. प्रत्येक रोपाला खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला पाणी जाणार आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं की तुमच्या इथं ओलच नसते अजिबात आणि रोपं लावतोय आपण आणि दोन चार दिवस आपल्या इकडं समजा पाण्याचा काय प्रॉब्लेम झाला, पाऊस पडला नाही किंवा काय ना काय तर येऊ प्रॉब्लेम झाला तर तिथं रोपं ही स्ट्रेसमध्ये जातात, ती पटकन सेट व्हायला खूप आपल्याला प्रॉब्लेम जातो. त्यामुळं कायम हे लक्षात ठेवायचं आहे की बाबा रोपं लावताना आपल्या जमिनीमध्ये घात पाहिजे. मी ओल म्हणत नाहीये, बरीच लोक ओलीत लावतात किंवा पूर्वी आपण पुढं पाणी सोडणार आणि मागं रोपं दाबत जाणार, तर पूर्वी त्या पद्धतीनं जमिनीमध्ये घात येत होते, त्या पद्धतीनं वातावरण होतं, ते आता वातावरण पूर्ण आपलं बदलत चाललंय. त्यामुळे कायम ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की जमिनीमध्ये थोडी ओल पाहिजे. समजा तुम्ही पाट पाण्यावर लावताय, तुम्ही आज पाट पाणी सोडा, दोन तीन तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या जमिनीत कसं घात येणार आहे त्या पद्धतीने तुम्ही लावा. ह्यामुळे काय होणार आहे की बाबा रोपं पटकन सेट होऊन जर त्याला ऊर्जा मिळेल, त्याला पुढे जायला चाल मिळेल आणि मुळं डेव्हलप व्हायला खूप चांगल्या प्रकारे हे होते. त्यामुळे ही चूक अजिबात करायची नाहीये की पूर्ण माळ रानावर लावलोय मी आणि परत त्यातनं आपल्याला रोपं हे करायला अवघड होतात. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, रोपं लावत असताना आता मी कांड्यांचा विषय घेत नाही, कारण का मी अजून एक व्हिडिओ केला आहे की बाबा रोपं लावावं का कांडी लावावं, तर त्यामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे तुम्हाला की बाबा रोपं लावल्याचा काय फायदा होणार आहे. पण आता इथं विषय काय तो शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला आपण समजा रोपं लावलोय तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट काय येते की बाबा रोपं दाबून घेणं. आता विषय काय होतोय, मी परत त्या मुद्द्यावर येतोय की बाबा समजा आपण एकट्या टेंडर दिले एकट्या दादांच्याकडं की बाबा तुम्ही आमच्या शेतामध्ये सहा हजार रोपं लावून जावा एकरी, तर त्यांना असत्या गडबड की बाबा ते आठ दहा लोक आलेले असतात, एक जण खड्डा मारतो, एक जण टाकून देतो आणि तिसरा लावतो. पण लावत असताना त्यांना गडबड असते, पण आपल्याला गडबड करून नाही चालणार, आपल्याला रोपं ही पूर्णपणे दाबून घ्यायचे आहेत. तर दाबून घेताना कसं कशा पद्धतीने दाबून घेतले पाहिजेत, तर ज्या वेळेला आता इथं आपण रोप लावतो तर दोन्ही पायाच्या मध्ये पूर्ण असं दाबून घेतलं पाहिजे आपण, त्याशिवाय अजिबात पुढचं काय तुम्ही नियोजन करू नका. रोपं दाबून घेणं काम महत्वाचं आहे. बरीच लोक करत नाहीत वारंवार. आमच्या भाजीपाल्याच्या व्हिडिओमध्ये पण मी ते कायम ते सांगत असतोय आणि ऊसामध्ये पण मी कायम तेच सांगतोय तुम्हाला की रोप दाबून घेणं हे लय महत्वाचं आहे. कारण का जर का हे रोप दाबून घेतला नाही तुम्ही आणि हलकं झालं, आता ही जमीन बघू शकता की बऱ्याच ठिकाणी माळरान असतं किंवा ही जमीन पूर्णपणे चांगली जमीन आहे, म्हणजे सगळ्यात भारी जमीन जी म्हटलो जातो आपण ती काळी जमीन, घात येणारी जमीन ह्याला म्हणतो अशी आपण.
मग ही जेवढी भुसभुशीत जमीन असते, पण ह्या जमिनीमध्ये ज्यावेळेला तुम्ही रोप लावता त्यावेळेला हे हालत राहिलं, त्याला चाल मिळत नाही. जेवढं ते इनबॅलन्स राहील तेवढी मग मुळं खोलवर जात नाहीत किंवा मुळं पकडून धरत नाहीत त्याला, आणि मुळं खोलवर जात नाहीत, पकडून धरत नाहीत, त्यामुळे रोप सेट होत नाही. आणि रोप सेट झालं नसलं तर त्याला फुटवे निघत नाहीत आपले. सगळ्यात म्हणजे सगळ्यात आपला तोटा तिथं होतो शेतकरी मित्रांनो. आणि त्यात जर का भरीसभर जर का पाऊस पडला, कारण का ह्या वर्षी तोच प्रॉब्लेम झाला आहे की बाबा सगळ्यात जास्त लागणी ह्या ऑगस्टमध्ये होतात, पण ऑगस्टमध्ये सगळ्यात मोठा पाऊस झाला तर जमिनीला घात येत नाही, जमिनीमध्ये ओल राहते, जमीन शेवाळते, त्यामुळं अजिबात म्हणजे अजिबात फुटवा होत नाही. हा ऊस पूर्ण सगळा आपला एक शेवडी होतो. ह्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपलं रोप दाबून घेणं हे सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही ह्या अजिबात ही चूक अजिबात करायचं नाही आहे आपल्याला, की काही होऊ दे आपल्याला रोप दाबून घ्यायचं आहे. आता ह्याच्या पुढं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की बाबा मी सांगेन तुम्हाला की बाबा ड्रीप इरिगेशन हे खूप महत्त्वाचं आहे. आता इथं पूर्ण पाटपाण्यानं देऊ शकतात, पण हे शेतकरी आता दिले नाहीत अजिबात, लॅटरल टाकलेले आहेत. किंवा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अजून एक काय गैरसमज आहे की भरणीनंतर आम्ही ड्रीप टाकतो, म्हणजे ह्यात काय निकष आहे त्यांचा किंवा काय उद्देश आहे मला माहित नाही की बाबा भरणीनंतर ड्रीप टाकल्यावर काय फायदा होतो आणि भरणीच्या आधी. हा एक आहे बाबा की बाबा भरणी करताना हे ड्रीप बाहेर काढावे लागतील किंवा उचलून साईडला ठेवावे लागतील आणि भर करावे लागतील, पण त्यासाठी किती कामगार लागतील किंवा किती त्रास होईल. पण त्याच्या आधी जर का आपलं लॅटरल असलं, हा मान्य आहे काही ठिकाणी पाऊस पडत असतो, मग पावसाळ्यात काय गरज आहे काय नाही, पण पावसाचा पण पूर्ण इनबॅलन्स झालेला आहे आता, त्यामुळं आपल्याला लागल तसं लागल त्या प्रमाणात कंटिन्यू पाणी द्यावं लागतं. त्यामुळं सुरुवातीपासून ड्रीप असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ड्रीप असल्यामुळं कंटिन्यू आपण व्यवस्थित योग्य प्रकारे त्याला पाणी देऊ शकतो आणि त्या पाण्यामुळं आपल्या झाडाला जे काही सस्टेनेबल ग्रोथ करायची आपल्याला ते शंभर टक्के ग्रोथ ही होत जाते. आता ह्याच्या पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाची चूक काय होत्या की बाबा आळवणी किंवा बेसल डोसचा विषय येतो. बेसल डोसच्या बाबतीत एक वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे की आपण बेसल डोस टाकावं का नको, पण बेसल डोस टाकण्याच्या आपण पूर्णपणे विरोधात आहे की लागल तसं लागल त्या वेळेला आपल्याला खत द्यायचं आहे. आता तर आपण ड्रीप इरिगेशनवर गेलेलो आहे, त्यामुळे सहज झालेलं आहे की आपल्याला कसं लागवड पोच करायचं ते आपल्या हातात आहे. त्यामुळं ड्रीप इरिगेशनपेक्षा पण कधीही चांगलं आपल्याकडे एक पर्याय आहे की बाबा ड्रीप इरिगेशन देऊ शकतो, बेसल डोसपेक्षा कधीही तो बेटर बेस्ट आपल्याकडे पर्याय आहे. मग बेसल डोस टाकत असताना पण काय होतात की बाबा गडबडीनं की बेसल डोस टाकतोय किंवा आधीमध्ये लगेच डोस टाकायला तुम्ही गडबड करताय. डोस टाकला पाहिजे, पण डोस टाकायच्या आधी आळवणी खूप महत्वाची आहे. बऱ्याच लोकांना वाटते की आळवणी म्हणजे कंपनीचे प्रोडक्ट विकणे आहे किंवा आळवणी केल्यावर काय फायदा होत असतं किंवा वेगवेगळ्या त्यामध्ये खूप प्रत्येकाचं वेगवेगळा निकष येतो. कारण का त्यासाठी परत कामगार आले, परत घालणं आलं, हे आलं. पण टेक्नॉलॉजीनुसार जर का आपण बघायला गेलो तर ते रोप पटकन सेट करणं आणि त्या रोपाला आठ फुटवे तयार करून घेणं, आणि जोपर्यंत आपल्याला आठ फुटवे तयार होत नाहीत आणि संख्या नियोजन होत नाही तोपर्यंत आपण ऊस शेतीमध्ये सक्सेसफुल होणारच नाही आहे. ऊस शेतीमध्ये सक्सेसफुलचं एकच कानमंत्र आहे की बाबा एका ऊसाला आठ फुटवे झाले पाहिजेत, एका शेतामध्ये अठ्ठेचाळीस हजार ऊस तयार झाले पाहिजेत, त्यातले चाळीस हजार ऊस हे आपल्याकडे चांगले पाहिजेत, पोसणारे पाहिजेत. आठ हजार वरचे जाऊ देत की मरके होतील, इनबॅलन्स होतील, पूर्ण क्षमतेनं वाढणार नाहीत, करणार नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण जे काही आपले आठ हजार ऊस आहेत ते पूर्ण ताकदीच्या, चाळीस हजार ऊस आहेत ते पूर्ण ताकदीचे असले पाहिजेत. प्रत्येक ऊस अडीच किलोचा झाला पाहिजे, म्हणजे आपल्या शेतामधनं शंभर टन ऊस हे निघणारच आहे. हे त्यामागचं शास्त्र आहे. मग ह्यासाठी आपल्याला आळवणी घालणं गरजेचं आहे. आता आळवणीमध्ये की बाबा तुम्ही म्हणशील की आळवणी काय घालायचे, की कालांतरानं ह्युमिक ॲसिड आहे, काही लोक I B A घालतात, काही लोक युरिया घालतात सोबत, काही लोक बारा एकसष्ट झिरो घालतात, बरेच वेगवेगळे मार्केटमध्ये आलेले आहेत. तुम्ही काहीही घालू शकता शेतकरी मित्रांनो. Borgave Technology चा व्हिडिओ आहे म्हणून मी सांगत नाही की बाबा आमचेच प्रोडक्ट वापरा किंवा काहीही घाला, तुम्ही काहीही घाला, पण घालणं महत्त्वाचं आहे. आळवणी मिनिमम एक किंवा दोन आळवणी हे घालणं एक खूप महत्त्वाचं आहे. कारण का हे लहान बाळ आहे, त्याची मुळं तेवढ्या एरियामध्येच आहेत आणि तेवढ्या एरियामधनं त्याला पटकन त्या मुळांना चांगल्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे आणि तिथल्या तिथे त्याला औषध मिळालं पाहिजे. जसं लहान बाळाला आपण चमच्यानं दूध पाजतो त्या पद्धतीनं त्याला त्या स्टेजला आपण घातलं पाहिजे. तर ह्या पद्धतीनं आपण त्याला दोन आळवणी घालणं गरजेचं आहे. अजिबात त्यामध्ये चुका करू नका, कारण का बऱ्याच लोकांचं मी बघतोय घातलं तर काय होतंय, कामगार मिळत नाही, ते आणि कधी करू, डोस टाकतो की दो चार पोती लागवड द्या आम्हाला, लागवड टाकलो की बरं होतंय. ह्या बऱ्याच सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या वाटतात, पण त्याच्यापेक्षा पण ज्या अवघड गोष्टी आहेत त्याच आपल्या कामाच्या असतात, हे कायम लक्षात ठेवा. मिनिमम दोन आळवणी घालणं गरजेचं आहे. तुम्ही चार आळवण्या घातला तर कधीही चांगला. त्याच्या बाबतीत मी पाहिजे असलं तर सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. आता मी जसं तुम्हाला म्हटलो की बाबा तुम्ही ह्युमिक ॲसिड घेऊ शकता, ह्युमिक ॲसिडमुळे चांगली मुळं सुटतात तुम्हाला, चा-, चांगलं त्याला हे करायचं काम होतं. तुम्ही I B A घेऊ शकता, I B एमुळे पण रुटिंग हार्मोन आहे तेही चांगलं काम करतं. त्याबरोबर बारा एकसष्ट झिरो घेऊ शकता, युरिया घेऊ शकता. युरिया बारा एकसष्ट झिरो महत्त्वाचा आहे, कारण काय होतं की युरियामुळं थोडा नायट्रोजन जातं, प्रॉपर वेनं जातो, पण तो लीच आउट होत असतो आणि त्याचबरोबर बारा एकसष्टमुळे फुटवा आपल्याला मिळत असतो चांगला चांगल्या प्रकारे जे फुटव्याला फॉस्फरस पाहिजे तो फॉस्फरस होत असतो. हा, पण ह्यामध्ये एक चूक करू नका की बाबा बरीच लोक फॉस्फरिक ॲसिड यूज करतात, पण फॉस्फरिक ॲसिडचा सुरुवातीच्या काळामध्ये तर अजिबात यूज करू नका. तुम्ही नंतर ड्रीप स्वच्छ करायला असू दे किंवा जमिनीत थोडंफार तुमचं फॉस्फरिक गेलं ॲसिडच्या माध्यमातून तर काय वाईट नाही आहे तो, पण सुरुवातीला मुळांना दिलो आपण, कारण का मुळं खूप लहान आहेत ती, त्यांना त्यांच्या पद्धतीनं त्यांना आवडेल तसं आपल्याला खत द्यायचं आहे. ॲसिड फॉर्ममधलं त्यात फॉस्फरस मिळणार आहे तुम्हाला, पण तो ॲसिड फॉर्ममध्ये प्युअर आपल्याला, आणि त्याची ती क्षमता नाही आहे त्याला घ्यायचं. तुम्हाला रिझल्ट कदाचित मिळतील पण, कारण का त्यासोबत युरिया असतो, ह्युमिक ॲसिड वगैरे असतं, पण त्या झाडाला जे पाहिजे ते आपण प्रॉपर दिलं तर कधीही बेस्ट होतं. हां, आता इथं मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की बाबा Borgave Technology तुम्ही स्टार्टअप यूज करू शकता पहिल्या आळवणीमध्ये, केनेक्स यूज करू शकता, स्टार्टअप हे रूट झाड पूर्ण सेट करायचं आहे आणि त्यामध्ये हार्मोन बेस आहे, त्यामुळं काय होतं की बाबा पूर्ण झाड सेट होतं, झाडाला एक चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळते, मुळं खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडतात आणि तंतू मुळं बाहेर पडतात आणि रोप सेट होऊन त्याला फुटवा निर्मितीसाठी खूप चांगलं काम करत असतं. त्याच्यासोबत पंधरा पस्तीस झिरो सहा हे जॉर्डनवरनं इम्पोर्ट केलेलं खत आहे. ह्यामध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, सोबत मॅग्नेशियम सल्फेट आहे, सल्फर आहे आणि मायक्रोन्यूट्रन पण आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये रोप सेट व्हायला, जमिनीमध्ये घात तयार व्हायला आणि रोप सेट तयार होऊन चांगले फुटवे निर्मिती व्हायला आणि एक समान वाढ जे ग्रोथ बाहेर फेकायला पाहिजे हे सगळं काम ह्यामधनं होत राहतं. तर तुम्हाला वाटलं कुठं अवेलेबल असलं तर हे करू शकता किंवा पॅरला अजून एक ऑप्शन आहे की बाबा वस्ताद kit, M H zero nine pattern प्रमाणे जो Borgave Technology वस्ताद किट आहे त्यामध्ये पण स्टार्टअप नावाची एक आळवणी आहे, त्यासोबत युरिया बारा एकसष्ट झिरो किंवा युरिया पंधरा पस्तीस झिरो सहा हे घेतला तरी चालू शकतात. स्टार्टअप की किट वस्ताद किट हा एकदम स्वस्त आपल्याला मिळतो, फक्त तीन हजार सातशे रुपयाला मिळतो. त्यामध्ये दोन आळवण्या, तीन फवारण्या आणि एक सपोर्ट डोस आहे, त्यामुळे ते एकदम स्वस्तात होऊन जातं. पण जे टार्गेट ठेवून करतात, प्रोफेशनल शेती करतात, तर त्यांनी स्टार्टअप केनेक्स आणि बारा पंधरा पस्तीस झिरो सहा युरिया घेतला तर तुम्हाला अफलातून रिझल्ट मिळतो. तर आळवणी करायची आहे, आळवणी करायला अजिबात निष्काळजी करायची नाही, हे महत्त्वाची काळजी घ्यायची आपल्याला, ही चूक करायची नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की एक सगळ्यात चूक करतात की स्प्रे करून घेतात लगेच बाबा, की बाबा रोप लहान दिसालय किंवा काही वेळेला नर्सरीमधनं आपण रोप लहान आणतो, मग आपल्याला वाटतं की जरा रोप उंच दिसू दे म्हणून स्प्रे करतो आपण. किंवा कुठेही गेलो आपण की बाबा किंवा कोणतर पाहुणा दिला औषध किंवा काही दुकानात गेलो दुसरं आणायला गेलो, त्यांनी म्हटले की ऊसासाठी हे चांगलं आहे, हे स्प्रे करून घ्या. आहे शंभर टक्के शेतकरी मित्रांनो स्प्रे करायचं तर ऊसाला, ऊसाला स्प्रे केलेलं कधीही चांगलं असतं, पण रोप लावल्यावर पंधरा दिवसात अजिबात स्प्रे करू नका. सगळ्यात म्हणजे सगळ्यात चुकीची प्रॅक्टिस आहे आणि ह्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला होणार आहे. जर का तुम्ही लहान रोपांना जर का स्प्रे केला तर ते ऊस पूर्ण एक शेवडी होऊन जाईल, त्या ऊसाला ना फुटवा येणार, ना तुमचं संख्या नियोजन होणार, ना तुमचं जे काही अपेक्षित टार्गेट आहे त्या टार्गेटपर्यंत आपण पोहोचू शकणार. त्यामुळं ऊसाला अजिबात स्प्रे करू नका. स्प्रे कधी करायचं आपल्याला की जोपर्यंत का आठ फुटवे तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ऊसाला अजिबात स्प्रे करायचं नाहीये. तर अशा पद्धतीने हे करायचं. आता लास्ट राहता राहिला प्रॉब्लेम किंवा पाणी नियोजनचं इनबॅलेन्स, की बाबा आता पहिल्या पंधरा दिवसामध्ये पाणी देत असताना थोडं घातमध्ये द्यायचं आपल्याला, म्हणजे पाण्याचा वेळ लगे लगे पाणी द्यायचं नाही आहे की बाबा मला पाणी अवेलेबलच होतं किंवा माझ्याकडे ड्रीप आहे म्हणून मी रोज ड्रीपनं पाणी देतो, असं अजिबात करू नका. जोपर्यंत का पाणी हे तुम्ही लांबवून देणार नाही, ताणवणार नाही, पाण्यामधला दोन पाण्यामधला अंतर थोडाफार तुमचा वाढणार नाही तोपर्यंत का तुमच्या झाडाची मुळं ही खोलवर जाणार नाहीत, तोपर्यंत का त्याला चांगली फुटवं ही तयार होणार नाही आहेत. त्यामुळं पाणी नियोजन देत असताना तुमचा हे वे थोडं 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 लांब डिस्टन्सनं जेवढं देशील तेवढं आपल्याला ते फायदेशीर ठरणार आहे. तर ह्या सगळ्या चुका शेतकरी मित्रांनो अजिबात करू नका. आता अजून एक बरेच शेतकऱ्यांची चुका होतात की बाबा पहिल्या पंधरा दिवसामध्ये समजा रोपं काय ना कारणानंतर मेलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतात की बाबा काय तर तिथं सलाखी लागू शकते, हुमणी लागू शकते किंवा बुरशी लागू शकते किंवा जाता येता फिजिकल डॅमेजनं आपल्याला रोप मरू शकतं. तर ह्याच्यामुळं रोपं आपली आता समजा एकरी आपण सहा हजार रोपं बसवलोय, त्यातले एक तीन चारशे रोपं मरत असतात. तर हे बसवून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला काय वाटतंय की असं बघितलो आपण प्लॉटमध्ये तर आहेत की सगळी रोपं सगळी जगलेली आहेत वाटतात आपल्याला, पण कुठं ना कुठं गॅप पडलेलं असतं, कुठल्या ना कुठल्या कारणामुळे गॅप पडतं. आता इथनं हे जात असताना तुम्ही बघशील की बाबा आता इथं एक गॅप पडलेला आहे, पण ह्याला फुटवा यायला आहे तर हे बदलायची गरज नाही आहे, पण असं हे होऊ शकतो. किंवा सुरुळी मर सुद्धा लागू शकते. आता इथं बघशील तुम्ही की ह्याला सुरुळी मर लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं जे काही तुमची रोपं गॅप पडलेले आहेत, जर का आपल्याला ट्रस्ट नसला की बाबा इथं फुटवा येईल किंवा ऊस वाढेल, सर्व रोप बदलून टाका. कारण का काय आहेत, एक एकरमध्ये दोन चारशे रोपं बदलायला आपल्याला सहज सोपं वाटतं, कायच म्हणजे काय त्रास होत नाही आपल्याला. पण रोपं जेवढी आपल्याला डॅमेज झालेली आहेत ते पटकन बदलून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि तिसरं, ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक काय होतं आपल्याला, काय राहिले, तर अशा पद्धतीनं हे जे काही प्रॅक्टिस आहेत पहिले पंधरा दिवसाचे, आपल्याला हे पूर्ण प्रॅक्टिसकडे लक्ष द्यायचं आहे. आणि ह्या माध्यमातून ऊस शेती करत असताना पहिले तीस दिवस फुटवे चांगले तयार करून घेणं असू देत, त्याला चांगलं जोपासणं असू दे, आणि त्याच्या पुढं कंटिन्यू त्याला शाश्वत ठेवणं, कंटिन्यू त्याचा बॅलन्स ठेवणं, एवढ्या गोष्टी केलो आपल्याला तर ऊस शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये जे काही सांगतोय ह्यामध्ये वेगळं काही रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे प्रयोग करू शकता आणि तुम्हाला ह्याचे शंभर टक्के चांगले रिझल्ट मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Borgave Technology आहे, M H zero nine pattern आहे किंवा आमचं ऊसाचं वस्ताद किट आहे, ह्याचा एकदा वापर करून बघा. तुमचं दोन एकर क्षेत्र असलं तर एक एकरवर वस्ताद किट वापरून पहा, अतिशय कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त उत्पादन येणार आहे. किंवा Borgave Technologyचं कुठेही तुम्हाला काय वाटलं तर एकदा थोडंफार त्याचा अभ्यास करून पहा, त्याचा रिझल्ट पाहून बघा. कारण का हार्मोनल बॅलन्स होणं पिकामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे आणि हार्मोनल प्रोडक्ट तयार केलेले आहेत. रिझल्ट कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.